नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. पंतप्रधान narendramodi, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मुरलीधर मोहोळ यांना डॅमेज कंट्रोलसाठी आता रवाना केलेला आहे. जैन मंदिरामध्ये मुरलीधर मोहोळ आचार्य गुप्ती नंदजी महाराजांसमोर नतमस्तक झाले आणि त्यांनी तिथल्या भाविकांसमोर, महाराजांसमोर सांगितलं की माझा काही दोष नाही आणि मी या प्रकरणामध्ये लक्ष घालेल, सहकार्य करेल असं म्हणून ते बाहेर पडले. प्रसार माध्यमांना त्यांनी सांगितलं की जैन बांधव माझ्यावर नाराज नाही आणि हे असं सांगून ते निघाले तेव्हा त्यांना भाविकांनी घेरलं, प्रचंड अशी मोठी घोषणाबाजी केली की आधी ते सेल डीड रद्द करा. मग हे सेल डीड केलं कोणी असं ज्या वेळेला मोहोळांनीच विचारलं त्यावेळेला एका महिलेने सांगितलं की तुम्हीच केलेलं आहे ते, त्यामुळे तुम्ही रद्द करा. आणि हे असं आपल्या विरुद्ध ही सगळी असंतोषाची भावना लक्षात घेऊन मग पोलीस फौजपाटा आणि बाउन्सरच्या गराड्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांना जैन मंदिर परिसरातून काढता पाय घ्यावा लागलेला आहे. आता पंतप्रधान narendramodi यांनी eknathshinde यांना सांगितलेलं आहे जे काही सांगायचं. मग तात्काळ eknathshinde यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं की मला धंगेकरांना काय जे निरोप द्यायचा आहे तो मी दिलेला आहे. आता एकूणच जैन मंदिरावर डल्ला मारू पाहणाऱ्या आणि भ्रष्ट बिल्डर राजकारणी असलेल्या, त्याच्यानंतर ट्रस्टी आणि अधिकाऱ्यांना आता नेमकी काय शिक्षा होणार आहे हा खरा प्रश्न आहे. आणि एक नोव्हेंबर पर्यंत जरी हे सेल डीड रद्द करण्यात भारतीय जनता पार्टीचे सगळे धुरंधर नेते यशस्वी झाले तरी जो डाग लागलेला आहे तो पुसणार कसा हाच खरा प्रश्न आहे. आणि आपण त्या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा की गेल्या वर्षभरापासून हे गाजतंय. तसं राजू शेट्टी यांनी जसं मनावर घेतलं, राजकारण बाजूला जाऊ द्या, धंगेकर जे काही आरोप करत आहेत ते खरे आहेतच, राजकारणामध्ये मला इंटरेस्ट नाही. राजू शेट्टी जरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे असले किंवा निवडणुकीमध्ये किंवा ते राजकारण करत असले तरी याबाबत राजकारण करायचं नाही असं त्यांनी पक्का ठरवलं.
मग त्यांनी आधीच पंतप्रधान narendramodi असतील, मोहन भागवत असतील, devendrafadanvis असतील आणि मुरलीधर मोहोळ सुद्धा असतील यांच्याशी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. मग ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी काय केलं की mumbai उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि इतकंच नाही, पोलीस आयुक्त पुण्याचे त्यांच्याकडे ही तक्रार दाखल केली होती. पोलीस ठाण्यामध्ये देखील फिर्याद दाखल केली होती की हा सिव्हिल सूट नाही, हा मोठा अक्षम्य असा फौजदारी गुन्हा घडलेला आहे, मुरलीधर मोहोळ यांच्या सकट या सर्वांनी केलेला आहे आणि तो कसा केलेला आहे याचं पूर्ण विवरण सादर केलेलं. मग आता त्याच्यामध्ये त्या तक्रारीमध्ये नाव नावच नाहीये माझं, मग मी भागीदारच नाहीये, आता मी मंत्रीपद स्वीकारल्यानंतर मी त्याच्यातून बाजूला झालेलो आहे. या म्हणण्याला मुरलीधर मोहोळांच्या खुलाशाला काही अर्थ त्याच वेळेला उरलेला नव्हता. मग गृह खात्याकडे तक्रार आहे, धर्मदाय आयुक्तांकडे तक्रार आहे, अमुक कलोती यांच्याकडे तक्रार आहे. मग म त्या पण ही तक्रार दुर्लक्षित करून ना पोलिसांनी लक्ष दिलं, गृह खात्यांनी लक्ष दिलं, ना धर्मादाय आयुक्तांनी लक्ष दिलं. उलट काय केलं, संरक्षण दिलं या व्यवहाराला. आणि मग ऑक्टोबरमध्ये याच महिन्यामध्ये हे सगळे गोंधळ झाले. तीन दिवसामध्ये ते कर्ज मंजूर होणं वगैरे ते सगळे प्रकार झाले. आणि मग ही दोनशे तीस कोटी रुपये मोजून ऑफिशियली ऑफिशियली मोजून वर ब्लॅक मनी किती झाला त्याचा हिशोब वेगळा. मग हे मोजून तीन हजार कोटी रुपयांचा नफा कमवायचा आणि कॉलर टाईट करून सांगायचं की गगनचुंबी इमारत आम्ही इथे बांधणार आहोत मॉडेल कॉलनीमध्ये, तीन हजार कोटींचा आम्हाला फायदा होणार आहे किंवा तेवढा टर्न ओव्हर होणार आहे असं सांगण्यात आलं. प्रत्यक्षात काही पाच ते सात हजार कोटींचा फायदा होणार होता. आणि मग मुरलीधर मोहोळ हे जरी आता म्हणत असले की माझं ते विशाल लँडमार्क, मी भागीदारी काढली वगैरे, याला काही अर्थ उरला नव्हता. आता आज काय झालं, आज असं झालं की गुप्त गुप्तीनंदजी महाराजांसमोर मुरलीधर मोहोळ नतमस्तक झाले आणि त्यांनी आश्वासन दिलं की माझ्या विरुद्ध कुठलाही पुरावा नाही, मी या व्यवहारामध्ये नाही, मी कुठंच नाहीये. भलं बाहेर ते असं म्हणाले प्रसार माध्यमांना की विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार देखील आहे. आता या विशाल गोखलेने जे काही उद्योग केलेला आहे, अक्षम्य असा उद्योग केलेला आहे, तो उद्योग रद्द करण्यासाठी मुरलीधर मोहोळ नेमकं करणार काय? आता माझ्याच सहभागाने तू हे कृत्य केलेलं जरी असलं तरी नुकसान भरपाई मी मैत्री खातर हे घेऊन टाक आणि गप्पर आहे, डीड कॅन्सल कर असं ते सांग सांगणार आहेत आणि त्यांना तसं सांगावं लागणार आहे. कारण भारतीय जनता पार्टी ही अतिशय संस्कृती रक्षक, राष्ट्रप्रथम वगैरे वगैरे ते सगळं, आणि मग पुणेकर विद्येचं माहेरघर हे सगळं त्याच्यामध्ये आलं. मग आता कुमार सप्तर्षींपासून अनेक पुणे पुण्यातील दिग्गजांनी मोहोळच नव्हे तर सगळ्या राजकारण्यांनी कसं बिल्डर आणि राजकारण हे एकत्रित कसं केलेलं आहे आणि पुण्याची कशी वाट लावलेली आहे हे सांगितलेलं आहे. मग तमाम पुणेकरांची नाराजी ओढून घेणं ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपल्याला परवडणार नाही. एक तर गुंडा पुंडांशी आपले सगळे जसे जे दृढ नाते आहेत त्याचे प्रचंड छायाचित्र प्रसिद्ध होत आहेत, त्यावर वक्तव्य केली जात आहेत, घायवळपासून गजा मारण्यापर्यंत सगळं काही समोर येत आहे. अशा परिस्थितीमध्ये मुरलीधर मोहोळ यांना आता या कोट्यवधी रुपयांचा मोह टाळावा लागणार आहे, त्याच्यावर त्यांना पाणी सोडावं लागणार आहे. आता झालेलं असं आहे की ज्या वेळेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघाला होता त्याच वेळेला गुप्तीनंदजी महाराजांनी पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांना आव-, कळकळीचं आवाहन केलं होतं की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, आणि मग त्यांना ते घालावं लागलेलं आहे, आज आपल्याला दिसलेलं आहे. आता उपमुख्यमंत्री eknathshinde हे दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पंतप्रधान narendramodi यांना भेटले असं सांगण्यात आलेलं आहे. आणि विकास, महाराष्ट्राचा विकास सगळ्यात महत्वाचं म्हणजे डबल इंजिनचं सरकार आहे, मग आता तो विकास, मग माझ्या काळात झालेल्या सगळ्या योजनांना जी तिलांजली दिली जात आहे ही तक्रार एकनाथ शिंदेंनी केली की पंतप्रधान narendramodi यांनी एकनाथ शिंदे यांचे कान पिळले की ते रवींद्र धंगेकर जे काँग्रेसमधून तुमच्याकडे जे आलेले आहेत त्यांनी आमचे आपले आमचे नाही आपले मंत्री, केंद्रीय सहकार राज्यमंत्री, विमान उड्डाण मंत्री, ते नवी मुंबईच्या विमान उड्डाण त्या सोहळ्याला उपस्थित होते, तेच आपले, तर त्यांना काढावं लागेल, नाही तर ते धंगेकरांना थांबवा तुम्ही असं त्यांना सांगावं लागलेलं आहे. आता धंगेकर मात्र गप्प बसतील ते कसे? मग आता चंद्रकांत पाटील एकदम म्हटले होते की होईल धंगेकर, मग आता धंगेकर काय तर ते दाखवून द्यायला लागलेले आहेत. आज त्यांनी निवडणूक सगळं ते शपथपत्र वगैरे ते सगळं सादर केलं, मोहोळांवर कसे गुन्हे दाखल आहेत वगैरे काय त्यांनी जंत्री वाचली. आणि महापौर असताना ते ज्या बडेकर बिल्डरची गाडी वापरत होते, आलिशान गाडी, त्या गाडीचा त्यांनी ते व्हिडिओ प्रसारित केलेला. मग तो व्हिडिओ म्हणजे काय की मी महान महापौर असताना भारतामध्ये असं पहिल्यांदाच घडलेलं आहे, महानगराचा महापौर हा महापालिकेचे पैसे वाचवतोय, मित्राची गाडी वापरतोय, त्याचं कौतुक तर सोडा, उलट मला टीकेचं लक्ष करण्यात आलेलं आहे, असं मोहोळांनी आपलं समर्थन केलं. आता जसं गोखलेंबरोबर पन्नास टक्केची भागीदारी, तशी बडेकरांबरोबर. आणि मग धंगेकर आता बोललेले की आता कोणकोणत्या बिल्डर बरोबर कशा कशा पद्धतीने व्यवहार केलेला आहे कुणाकुणाकडे कशी रक्कम जमा झालेली आहे, कुणाकडून कसा फायदा करून घेण्यात आलेला आहे, हे सगळं मी बाहेर काढणार आहे असं धंगेकर म्हटलेलं आहे. आता धंगेकर जर तशीच आग ओकायला लागले आणि त्यांनी ते थांबवलं नाही, फार तर फार त्यांचं नुकसान काय होणार की eknathshinde यांना अपरिहार्यपणे त्यांना निलंबित करावं लागेल पक्षात काही काळासाठी. परंतु त्यांना जे काही साध्य करायचं eknathshindeंना त्यांनी ते व्यवस्थितपणे साध्य करून घेतलेलं आहे. कारण त्यांच्यावर काय की गणेश नाईक, संजय केळकर हे ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये हे भाजपचे नेते, गणेश नाईक तर मंत्रीच आहेत, हे जे तुटून पडलेले आहेत eknathshinde यांच्यावर, ते हिशोब चुकता करण्यासाठी धंगेकर हे कार्ड वापरण्यात आलेलं आहे. त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलू. आता हा जो प्रश्न आहे की जैन धर्मियांच्या ज्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, मग त्या भावनांची किंमत आता ती मोजावी लागणार आहे भारतीय जनता पार्टीला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव घ्यायचं कारण काय? राजू शेट्टी असं म्हणालेले आहेत की मी सरसंघचालक मोहन भागवत यांची देखील भेट घेणार आहे. ती का घेणार आहे? कारण की तुमची राजकीय शाखा असलेली भारतीय जनता पार्टी <clears throat> आणि त्यांचे नेते कशा प्रकारे आमच्या धर्मावर डल्ला मारत आहेत, व्यवसाय करत आहेत, व्यापार करत आहेत, हे हे थांबवलं पाहिजे, यासाठी मी त्यांना भेटणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आता या एकूणच विषयी याच्यामध्ये सगळा झालेला भ्रष्टाचार, याच्या जी मोडस ऑपरेंडी तीन दिवसामध्ये सगळं करणं, आता mumbai उच्च न्यायालयामध्ये याचिका, हे सगळं एकूण सगळं जे आहे ते आपल्या अंगावर चांगल्याच प्रकारे पुराव्यानिशी शिकू शकतं याचा अंदाज आल्यामुळं मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मुरलीधर मोहोळ यांना पांढरं निशाण घेऊन त्या मंदिराच्या परिसरामध्ये पाठवलं, मंदिरात बसवलं, ते नम्रपणे तिथं बसले, महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांनी शब्द दिला की एक नोव्हेंबरला तुमच्या मनामध्ये आहे त्याप्रमाणे आपण करू, असा त्यांनी शब्द दिलेला आहे. आता त्यांनी शब्द जरी दिलेला असला तरी यांच्यावर विश्वास ठेवायचा कसा, म्हणून भाविक त्यांच्यावर प्रचंड चिडले, त्यांना जाब विचारला, तो इतक्या मोठ्या प्रमाणात जाब विचारला की बाउन्सरच्या गराड्यामध्ये, बंदोबस्तामध्ये मुरलीधर मोहोळ यांना तिथून काढता पाय घ्यावा लागलेला आहे. तर एवढंच, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.